हे पहा, मांडवगण फराटा येथे नग्न अवस्थेमध्ये हे तीस पस्तीस वर्षाची व्यक्ती आहे. हे रात्रीपासून पडलेले आहे. तरी अशी बेवारस माणसे आता मात्र मांडवगण फराटामध्ये येऊ लागली आहेत. ए ए भैया, ए दादा, चेहरा दाखव तुझा.
तोंड कर इकडे.
ए.
ए, तोंड कर इकडे.
हे पहा, त्याला असं असं फिरवा थोडं थोडं, केस धरा थोडं. हाँ, ऐसा देखो. हाँ, जय भोलेनाथ करने का है क्या आपको? जय भोलेनाथ. हे पहा, नग्न अवस्थेमध्ये मांडवगण फराटामध्ये ही व्यक्ती आहे. अंदाजे तीस पस्तीस वय असू शकतं किंवा कमी असू शकतं. अशी व्यक्ती आता मांडवगण फराटामध्ये अर्ध नग म्हणजे नग्न अवस्थेत असल्यामुळे आत्ता आम्ही त्याच्यावरती हे पोतं टाकलं आहे आणि हे कपडे दिलेले तो काढून टाकतो. हे रात्री आलेला आहे. तरी अशा व्यक्तींमुळे कॉलेजला जाणाऱ्या मुली, या ठिकाणाहून जाणाऱ्या महिला यांना शरम वाटते. आणि अशा जर हे पार्सल गावामध्ये येऊ लागले, बक्कलपणा हा वाढत चाललेला आहे. अशी व्यक्ती एखाद्या महिलेची, मुलीची छेडही काढू शकते, हे नाकारता येऊ शकत नाही. तरी मांडवगण फराटा हे दिवसेंदिवस अशा लोकांसाठी एक मोठं केंद्र तर बनत नाही ना, अशी शंका सध्या महिला आणि मुलींमध्ये होत आहे. याच्या अंगावरती काहीही नाही आहे पहा, साधी अंडरवेअर सुद्धा नाही आहे. असे लोक सध्या मांडवगण फराटामध्ये येत आहेत. आ- तीन चार दिवसापूर्वीच एक पार्सल असंच पाठवून दिलं.
चांगलं.